खुन्यांनी तासनतास अमानुष छळ केल्यानंतर Santosh Deshmukh यांच्या अंगावर मुतलं आणि ही संपूर्ण क्रूरता त्यांनी व्हिडिओत कैद केली, पुढे कोणालाही धमकावण्यासाठी, दहशत पसरवण्यासाठी. ही काही साधी खुनाची घटना नव्हती. हा एक संदेश होता, एक भयावह इशारा, जो कोणी 2 कोटींच्या खंडणीच्या मार्गात येईल त्याचं हेच भवितव्य होईल. या कटकारस्थानाच्या मुळा इतक्या खोल होत्या की एका मंत्र्याला आपला पदाचा राजीनामा द्यावा लागला. पण प्रश्न असा होता, एका साध्या सरपंचाला ठार मारण्यासाठी इतकी निर्दयता का? या हत्याकांडाचे धागे सत्तेच्या गलियाऱ्यापर्यंत का पोहोचले? एका मंत्र्याला आपल्या निकटवर्तीयाचं नाव समोर आल्यानंतर अचानक राजीनामा का द्यावा लागला? हे फक्त खुनाचं प्रकरण होतं का, की 2 कोटींच्या मोठ्या कटाचा भाग? या कटाचं सूत्रधार कोण? एखादा स्थानिक बाहुबली की सत्तेच्या जवळचा कोणी? ही केवळ खुनाची कहाणी नाही, तर सत्ते आणि संघटित गुन्हेगारीच्या संगनमतात अडकलेल्या आपल्या समाजाचं आरसं आहे. तुम्ही पाहत आहात सत्याच्या शोधात आणखी एक पाऊल. कथा सुरू होते माशजोग गावातून. Santosh Deshmukh, 45, गावचे सरपंच. साधा माणूस, पण स्थानिक समाजात त्यांचा आवाज होता. गावचा प्रतिनिधी जर प्रामाणिक आणि निडर असेल तर तो अनेकदा सत्ताधाऱ्यांच्या मार्गात काटा बनतो. 9 डिसेंबर 2024 रोजी Santosh Deshmukh अचानक बेपत्ता झाले. कुटुंबीय चिंतेत पडले. सुरुवातीला साधं बेपत्ता प्रकरण वाटलं, पण लवकरच ते बीड जिल्हा पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरलं. चौकशीची पहिली धागी दाखवतात की देशमुख यांना शेवटचं उमरी टोल नाक्याजवळ पाहिलं गेलं. तिथूनच त्यांचं अपहरण करण्यात आलं. घटना रात्रीच्या काळोखात घडली. अपहरणकर्त्यांना नक्की माहिती होतं की देशमुख यांना कुठे न्यायचं. चिंचोली टाकळी शिवारात, जिथून क्रौर्याचे आवाज बाहेर येऊ शकत नव्हते. काही तासांनंतर दायठणा फाट्याजवळ एक प्रवाशाने पोलिसांना मृतदेहाबाबत माहिती दिली. घटनास्थळी पोलीस पोहोचताच हे स्पष्ट झालं की तो मृतदेह माशजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचा होता. लाशची अवस्था पाहून पोलीसही हादरले. शरीरावर सातत्याने झालेल्या छळाचे स्पष्ट चिन्ह होते. हा साधा खून नव्हता, हा बदला होता, दहशत निर्माण करण्याचा हेतू होता. ज्या पद्धतीने त्यांना ठार मारण्यात आलं त्यावरून हे स्पष्ट होतं की आरोपी व्यावसायिक होते. त्यांचा उद्देश फक्त देशमुख यांना संपवणं नव्हतं, तर संपूर्ण समाजाला घाबरवणं होतं.
तपास अधिकाऱ्यांना लगेच जाणवलं की हे प्रकरण स्थानिक वादापेक्षा कितीतरी मोठं आहे. एका सरपंचाची अशा प्रकारे निर्दय हत्या, तीही क्रूर छळानंतर, ही काही साध्या गुन्हेगाराची कारवाई असूच शकत नव्हती. संघटित गुन्हेगारी सिंडिकेटचा सहभाग असल्याचा संशय अधिकच गडद झाला. या हत्येची गंभीरता आणि त्यात दडलेली राजकीय ताकद ओळखून Maharashtra सरकारने तात्काळ हा तपास स्थानिक पोलिसांकडून काढून विशेष तपास पथकाला सिट दिला. यावरून राज्य पातळीवरही प्रकरणाचे दूरगामी परिणाम ओळखले जात होते. सीआयडीवर ही क्रूर गुन्हेगारी कोडी सोडवण्याची जबाबदारी आली. सीआयडीने कमान हातात घेताच पारंपरिक तपासाऐवजी तांत्रिक व फॉरेन्सिक विश्लेषणावर भर दिला. तपासाचं मुख्य केंद्रबिंदू होतं देशमुख आणि संशयितांचे मोबाईल डेटा. चिंचोली टाकळी शिवाराजवळील मोबाईल टॉवरचे कॉल रेकॉर्ड तपासताना एक विचित्र पॅटर्न उघड झाला. हल्लेखोरांचा एखाद्या मास्टर किंवा साहेबशी सतत संपर्क होता. हत्येचा प्लान फक्त अंमलात आणला जात नव्हता, तर दुरून नियंत्रितही केला जात होता. सर्वात धक्कादायक वळण आलं जेव्हा काही आरोपींच्या डिजिटल उपकरणांमधून डेटा मिळवण्यात आला. चार्जशीटमध्ये उघड झालं की संपूर्ण छळप्रक्रिया आरोपींनी रेकॉर्ड केली होती. देशमुख यांना तासनतास निर्दयपणे मारहाण करण्यात आली. व्हिडिओ रेकॉर्डिंगचा हेतू फक्त हत्या टिपणं नव्हता, तो संघटित सिंडिकेटचा भयानक सिग्नेचर होता. हा व्हिडिओ पुढे विरोधकांना धमकावण्यासाठी आणि दहशतीचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी वापरला जाणार होता. चार्जशीटमध्ये नमूद आहे की छळादरम्यान आरोपींनी देशमुख यांच्यावर मुतल्याचीही नोंद आहे. ही केवळ शारीरिक हिंसा नव्हती, ती मानवतेला चिरडण्याची घृणास्पद कृती होती, जी हत्याऱ्यांच्या विकृत मानसिकतेचं आणि त्यांच्या आक्यांच्या क्रूर हेतूचं दर्शन घडवत होती. या डिजिटल पुराव्यांनी केसचं स्वरूप पूर्णपणे बदललं. हे आता साधं बेपत्ता किंवा खूनाचं प्रकरण राहिलं नव्हतं, तर एक सुनियोजित, क्रूर आणि संघटित गुन्ह्याचं स्पष्ट चित्र होतं. सीआयडीला उमगलं की ते एका प्रचंड गुन्हेगारी कटाच्या मध्यावर आले आहे. व्हिडिओ पुरावे आणि कॉल रेकॉर्ड्सच्या आधारे सीआयडीने झपाट्याने कारवाई केली. संघटित सिंडिकेटचे अनेक मुख्य सदस्य अटक करण्यात आले. सुदर्शन घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे, सुधीर सांगले, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि प्रतीक घुले. चौकशीत आरोपींनी हळूहळू त्या मास्टरमाइंडकडे बोट दाखवायला सुरुवात केली, ज्याच्या आदेशावर ही सगळी कारवाई चालली होती. सीआयडीला उमगलं की खुनामागचा धागा खंडणीच्या खेळाशी जोडलेला आहे आणि सूत्रधार सत्तेतील एका शक्तिशाली व्यक्तीचा निकटवर्तीय होता.
Santosh Deshmukh कोण होते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. ते माशजोग गावाच्या विकासासाठी झटणारे व्यक्ती होते. अवादा एनर्जी लिमिटेडच्या वारा प्रकल्पासाठी ते काम करत होते. स्थानिक गुन्हेगारी टोळ्या या प्रकल्पातून पैसे उकळण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणत होत्या. देशमुख यांनी त्यांच्या बेकायदेशीर मागण्यांना विरोध केला. त्यांची प्रामाणिकता आणि निडरता त्यांच्यासाठी प्राणघातक ठरली. मुळात या सर्व क्रौर्याचं कारण होतं आर्थिक लोभ. सिंडिकेटने कंपनीकडून 2 रुपये कोटींची खंडणी मागितली होती. याआधीही मे 2024 मध्ये सिंडिकेट सदस्यांनी कंपनीच्या एका अधिकाऱ्याचं अपहरण केलं होतं. देशमुख यांनी या खंडणीविरोधी प्रयत्नांना आडवा येत कंपनीला संरक्षण दिलं. त्यांचा हा विरोध सिंडिकेटला सहन झाला नाही. त्यांनी देशमुख यांना संपवून केवळ पैसे उकळण्याचं नव्हे, तर संपूर्ण भागात आपली दहशत बसवण्याचं ठरवलं. सीआयडीच्या तपासातून कटाचा केंद्रबिंदू समोर आला, वाल्मिक कराड. तो परळी, बीडचा स्थानिक बाहुबली आणि तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय होता. चार्जशीटमध्ये कराडला कटाचा मुख्य सूत्रधार घोषित करण्यात आलं. त्यानेच सुदर्शन घुलेला फोन करून नंदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलमध्ये हत्येची योजना आखली होती. कराडने स्वतःला शॅडो ऑपरेटर बनवलं. तो प्रत्यक्ष घटनास्थळी नव्हता, पण सतत संपर्कात राहून गुन्ह्याचं नियंत्रण करत होता. त्याच्या राजकीय प्रभावाचा वापर सिंडिकेट चालवण्यासाठी होत होता. कराडचं नाव चार्जशीटमध्ये आल्यानंतर Maharashtra च्या राजकारणात खळबळ माजली. विरोधकांनी एकत्र येऊन मंत्री मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अखेर राजकीय दबावामुळे धनंजय मुंडेंना पदाचा राजीनामा द्यावा लागला. हे प्रकरण दाखवतं की सत्तेच्या संरक्षणात वाढलेल्या संघटित गुन्हेगारी विरुद्ध उभा राहणारा प्रामाणिक माणूस किती भयंकर किंमत चुकवतो. Santosh Deshmukh यांचा खून हा केवळ गुन्हा नव्हता, तो राजकीय छत्राखाली फोफावलेल्या आर्थिक गुन्ह्यांचा जिवंत पुरावा होता. फेब्रुवारी 2025 मध्ये सीआयडीने 1200 पानी विस्तृत चार्जशीट दाखल केली. त्यात अपहरण, छळ, हत्या, खंडणीचे प्रयत्न आणि सुरक्षारक्षकांवर हल्ला या सर्व गोष्टींचा समावेश होता. चार्जशीटमध्ये स्पष्ट नमूद आहे की ही हत्या कराड आणि त्याच्या साथीदारांनी आखलेल्या कटाचा भाग होती, ज्याचा हेतू दहशत निर्माण करणे आणि विरोधकांचा नायनाट करणे होता. या प्रकरणात सीआयडीने कराडसह सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत कठोर कलमे लावली. मकोका अंतर्गत सिद्ध करावं लागतं की आरोपी संघटित सिंडिकेटचा भाग आहे आणि सातत्याने बेकायदेशीर कारवायांमध्ये सामील आहे. या खटल्यात ते स्पष्ट झालं.
जुलै 2025 मध्ये विशेष मोका न्यायालयाने कराडची डिस्चार्ज याचिका फेटाळली. कोर्टाने म्हटलं की प्राथमिकदृष्ट्या पुरावे सिद्ध करतात की कराड संघटित गुन्हेगारी सिंडिकेटचा सदस्य होता आणि शॅडो ऑपरेटर म्हणून त्याने हल्ला दिग्दर्शित केला. यामुळे या गुंतागुंतीच्या खटल्याला ट्रायलचा मार्ग खुला झाला. Santosh Deshmukh यांची कथा एक कठोर धडा आहे. सत्ता आणि लोभाविरुद्ध उभं राहण्याची किंमत त्यांनी स्वतःच्या जीवाने चुकवली. त्यांनी केवळ कंपनीला खंडणीपासून वाचवलं नाही, तर राजकीय आणि गुन्हेगारी संगनमतालाच आव्हान दिलं. त्यांचा खून आणि छळाचा व्हिडिओ हा एक संदेश होता, जो विरोध करेल त्याचं असंच होईल. पण देशमुखांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. जनतेचा संताप आणि सशक्त तपासामुळे सत्तेच्या गलियाऱ्यात खळबळ उडाली. एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला आणि कराडसारखा बाहुबली आज मोका अंतर्गत खटला भोगत आहे. हा खटला दाखवतो की कितीही शक्तिशाली व्यक्ती असली तरी कायद्याच्या पलीकडे कोणी नाही. देशमुख यांच्या मृत्यूने न्यायप्रणालीला भाग पाडलं की या अपराधाकडे केवळ वैयक्तिक खून म्हणून नव्हे, तर राज्यातील शांतता भंग करण्याच्या एका संघटित प्रयत्नासारखं बघावं. न्यायाची लढाई अजून सुरू आहे. 7 आरोपी तुरुंगात.